पेढा मावळे एक दात एक शिक्का. सांगायला एक पाच आहे, एक पाच.
एक पाच.
सांगायला एक पाच आहे, गिराईक आल्यावर काय पण होणार.
बाबा या पुढे. माडवी मित्रांनो.
एक लाख पाच हजार सांगितले बाबा. वस्तूचे वस्तू पेढा म्हणतात याले.
हे पिशवी पडली बाबा तुमची.
हा बघा केसारी नागून. हा अप, अप, अप. चला या आता, या समोर या.
इकडे या.
म्हणा नाव आता असं उभा राहा. नावावर आल्यावर वापस आहे का आपल्या नावावर आल्यावर? दादा पंचावन्न ला मागितले.
हा, पंचावन्नला मागितले.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरोबर.
त्या बहिणा बोलता मागे राहणार. अरे मागला आता दिला तो त्याचा हलका आहे का भारी आहे? या पंचावन्न साठले भेटतील का?
मग आपल्याला बाजार गाव बाजार मग आता काय.
हे जाऊ दे रे पुढं पुढे जाऊ दे, कमी मागणारा घेतो. पंचावन्न जाऊ द्या म्हणा, नव्वद जाऊ द्या. दादा साठ हजार केले, साठ हजार केले त्यांनी, साठ.
साठ हजार. साठ हजार.
आपण फायनल ऐंशी सांगितले.
बरं, बाबांची ओळख काय?
बाबा तुमचं नाव सांगा.
मांगू चिंदा पाटील देऊळ.
मांगू चिंदा पाटील देवडी.
मांगू चिंदा पाटील देवळे. साठ हजार लागलेले, आपण आपण फायनल सांगितलेले ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
बरं आहे तुमची इच्छा नाही? दोन कमी ऐंशी ले साठले पासष्ट भेटतस बाबा. मागितल्याबद्दल धन्यवाद. या बैलांनी भेटतस असा मागला त्याला दिना तुमले तेच ना हलका इतका भारी आहे. जाऊ दे पुढे बैला. एकसठ लागले, एकसठ सिक्स्टी वन. हा असे दराचे बैल फक्त. अरे तंगाडू नका, पुढे आडवा करा, चला जाऊ द्या पुढे.
शेट पैसे नव्वद.
हा तिथला कवळा येत. हा दात देख पहिले दात. हा जाऊ दे ना बिदात.
येणार तर काय पडी जाय.
काळा म्हणजे तो बेन काही राहता.
काय चाप काय?
हा सरका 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 सरका, जाऊ द्या पुढे. या इकडं. नाशिक निफाडून आलेले आणि या वासरांचा व्यवहार आहे.
बरं, नाशिक निफाड. बरं,
आणा, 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 आणा. ते काही टेन्शन नाही, टाकणार ते जोड रे, लगेच टाकून घेणार. बरं एक पाच वरून सांगितले तुम्हाला, त्यांचे गोरे घेऊन एक पाच सांगितले आपण, त्यांनी दिले नाही.
त्यांचे गोरे घेऊन एक पाच. बरं बरं
हे बोलायचा रेट आहे, मी सांगतोच काही आणि करतोच काही, माझं असं काम आहे.
बरं बरं.
तोंडाला तोंड भिडल्यावर वापसच नाही इथं.
शंभर टक्के.
हा,
वीस हजार
त्यांनी वीस केले,
वीस केले,
पंच्याण्णव हजार
एवढं नका बोलू, आमची वड होऊन जाईल.
कुठे दिले तुम्ही? तर रेंज मध्ये या.
रेंज मध्येच आम्ही, रेंज मध्येच आहे.
बरं नव्वद हजार
नाही हो, थोडं हिशोबाने सांगा.
तुम्ही तर बोला, तुम्ही बोला, अरे तुम्ही बोला ना.
तुमच्या याच्यावर आले बरं, आमचे कसे धरी ते असं, तुमचे कसे धरी ते असं,
अरे बाप, ते बी गणित लावून देईल तुम्हाला, ते गणित लावून देईल तुम्हाला.
असं मोकळं सांगा का बुवा, या- यांची अशी किंमत सांगा, त्यांची तशी सांगा, मग जे वरून राहील काय तुम्ही आम्हाला द्या.
हॅलो हॅलो,
मोकळं मोकळं बोला म्हणजे आम्हाला कळेल का बुवा आम्हाला किती वरून द्यायचे का तुम्हाला तुमच्या हा हा हा
बरं एक सांगू का, हा हे बदल्याचा व्यवहार बरोबर ना? तुमचं माप तुमच्या मनात तुम्ही धरून घ्या, माझ्या मनात मी धरून गेले. मी पंच्याण्णव नव्वद वरून सांगितले, तुम्ही दिले नाही.
हा
तुमचे धरून तुम्ही अपेक्षा तिथपर्यंत बोला, मला पटलं दिल, तुम्हाला पटलं घ्या, काय विषय नाही तो. हा बोला ना, तुम्ही काय टेन्शन घेता?
पंचवीस घ्या चला.
त्यांचे वासर देऊन त्यांनी पंचवीस केलेले, आपण नव्वद सांगितलेले, बरं एक्क्याऐंशी हजार.
पंचवीस केलेले. बरं,
हा सोडा दादा.
पाच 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 चालवतो तुम्ही हजार हजार
बरं पंच्याहत्तर.
असं नका एवढं नाही.
अरे होणार नाही, अनवर शेटच्या दावणीवर झाल्यावर व्यवहारच होणार. बोरा सुद्धा म्हणतोय होणार म्हणे. हा
आमचे चालू आहे तुमचे.
हे बघा, हा भाऊ आला धुळ्याच्या बाजारला वासरू नेलो होतो मी, त्याला किंमत किती सांगितली मी, त्याला म्हटलं अठरा हजारला वासरू घे, तो म्हणे सोळालाच दे.
हा हा
काय म्हणत होतो सोळा, अरे म्हटलं तू अठराला घे. मग ते वासरू वरखेडी बाजारला मी सत्तावीसला ऐकलं.
हे बाजार आहे, नजर आहे, बावली आहे, बावली आहे.
तसं नाही हो, समोर आल्यावर काही पण होतं.
राहते तर आहेच. मी म्हणतो पंचवीस हजार रुपये घेऊन टाक.
गिराईकला वापर. हे बघा माझं असं आहे, आमंत्रण दिल्यावर माझं असं काम आहे, जेवण वाढणारच, वापस नाही.
हा पंचवीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये देऊन टाक, पंचवीस हजार रुपये देऊन टाकेल.
मग लग्न मांड मुडल्यानंतर येणार तुम्ही, तो काही विषय नाही ना.
लग्न मांडव मोडायला मांडवलाच न्यायचे म्हणून तर आलोय.
हा सोडून घे.
दोन गाड्या चालू करायच्या.
बरं ठीक आहे, टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही.
बरोबर
टिंगल थोडीफार केली पाहिजे, थोडंफार बोललं पाहिजे.
बरोबर.
नाशिकहून हे दोन दोन तीन दार आपले कस्टमर आहे, नेहमी आपल्याकडे येतात.
नाशिक. बरोबर.
त्यांचे गोरे देऊन त्यांनी पंचवीस तीस हजार केलेले, मी ऐंशी सांगितले, बरं सांगायचे, बरं एकाहत्तर हजार.
केलेले. बरं.
बरं किती देता दादा?
तीस हजार फायनल, याच्या पुढं पटकन.
तीस आणि तीस साठला मिळणार आहे.
हा तीस तीस
तीस आणि तीस साठला, मी काय म्हणतो, तीस आणि तीस साठ,
तीसला ते धरित, हे तीसला धरी, साठला धरित, असं कसं करा?
तुमचे तीसचे तीस वरून साठच झाले ना.
मी तुमच्याला नाव ठेवत नाही ते तीस.
एक गणित केलं मी तुम्हाला, नाव ठेवलं नाही मी, मी नाव नाही ठेवलं.
हा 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 हा
आता तुम्हाला एक म्हणजे अंदाज काढून दाखवला.
मी साठशे धरले तर मग ते म्हणजे नव्वदला पडा ते, असं मी धरित गृहीत.
तुम्हाला चाळीसला व्यवहार झाल्यावर, तुम्ही साठशे धरताना व्यवहार झाल्यावर कुठे बी चाळीसला विकून टाका तुम्ही, मोकळा गणित आहे ना.
हा हा
हो
त्यांना ना छांब्या बसवता ना म्हणून काढू राहिले, नाही तर मांबाची जोडे देणारच नाही मी.
एवढं जीव नाही खाणार ना.
बरं जाऊ द्या, माझे एकाहत्तर सांगायचे, तुमची अपेक्षा तिथपर्यंत मागून द्या.
तीस हजार रुपये देतो वरून. पहा मन मोकळं हे हे ना आता
बरं पासष्ट पासष्ट फक्त नाशिक कर, फक्त नाट मोडायची. हा हे भारी वासरांची फक्त नाट मोडायची दादा. हा नाट आहे फक्त नाट, हा छंद आहे मला व्यापाराचा. नफा तोटा असू द्या, व्यापाराचा छंद आहे म्हणून व्यापार चालू आहे. नफा असू द्या तोटा असू द्या, हा दावणीला बैल राहिलेच पाहिजे असा विषय आहे माझा.
घ्या पुढे.
तोटाही आला ना तरी चालतो, पण दावणीला बैल राहिले पाहिजे.
घ्या ना पुढं, घ्या ना थोडं अजून घ्या ना.
चला आणा इकडं,
या जागेवर घ्या.
दोन जण दोन दावे धरा, म्हणजे काम लवकर होत.
हो चला.
या जोडीचा व्यवहार आहे नाशिक निफाडचे, त्यांचे बैल देऊन त्यांनी तीस हजार केलेले आणि आपण पासष्ट हजार सांगितलेले आणि व्यवहार आपण करणार आहे.
तीस हजार केलेले. बर बर शंभर टक्के.
या दादा इकडे या, कुठे गेले ते?
हे बा पहिल्या टायमाला हे
आपले वासरा देऊन तीस हजार केले.
आपल्यावर त्यांची लई श्रद्धा आहे आणि आपली बी त्यांच्यावर श्रद्धा आहे.
बरं. श्रद्धा आहे.
एकच जोड नाही.
बरोबर एकदम कमीत कमी नाही बी घेतले तर सात टाइम आले आपल्या दावणीला, तर आपण वापस पाठवणार का त्यांना?
बरं बरं नाही, शंभर टक्के.
देणार, शंभर टक्के देणार. पण शेवटी फक्त तोंडाला तोंड जवळ तुम्ही या, जवळ मी येतो.
असं आहे ना रे, ठीक आहे.
बरं.
तुम्ही लयच लांब आहे ना, आम्ही लय जवळ आलोय आता.
बरं बोला, काय नाव तुमचं?
पंढरी दशरथ गवळी, काशनाथ
रामकृष्ण गवळे, काशीनाथ
दशरथ गवळी,
डेशी,
डेंशी,
रामकृष्ण गवळी.
नाही नाही तुमचं नाव सांगा मला.
पंढरी.
रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण भाऊ, थोडं जवळ या.
हा
आणि
तुम्ही जवळ आहे आता, आम्ही लय जवळ आहे तुमच्या एकदम.
बरं पाच पासष्ट
नाही होणार हो, आमचा जीव नका घेऊ आता.
जून नाही घेणार, जून नाही घेणार.
मारा ताप, मारा ताप, मारा ताप आता काय
त्यांनी सांगितले मला माहिती नाही, मारा
पासष्ट.
नाही नाही लय पुढे जात आहे.
नाही हो. त्यांनी सांगितले काय? पाच समजत हो.
तीस
ए बोला आता.
तीस एकतीस चला मारा.
मारा.
नका नका बोलायच नका लागू, बोलायच नका.
दोन मिनिटं ऐकून घ्या. अजून ही गिरणा तर ती गिरणा आहे
इकडं वा,
हा ही गिरणार नाही नाही अहो
कुठं तरी.
इकडं वा. तुमचं लय बार ऐकले, आमचं एखाद बार ऐका आता.
नाही गरीब आहे आमचं एखाद्या वेळेस ऐकायचं आता.
अरे हा, बेल्याला ऐकलं, इकडे ऐकलं, आम्ही
हा मग येळ ऐकलं आता ऐकलंच ना.
ऐकलं ऐकलं बरं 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 ठीक आहे ठीक आहे ऐकलं, मी बी तुमचं ऐकतं, पण अंतर लई आहे.
सहा वाजता ते तोच राहतोय. हा, ऐका एखाद बार.
अंतर असं
आता काय
बरं एकसठ
अहो नाही ना, या हजार हजार मग आम्ही तर पाचशे पाचशे धाराय पाहिजे होते, म्हणजे
आलता त्यांच्या हातात घे.
त्यांना बोलू दे, अजून लई लांब आहे त्यांचं शेत.
थोडा दम लागला असता. पाच पाच नी टाकले
अरे बोलल्याशिवाय होणार नाही.
गणित लई लांब आहे त्यांचं अजून.
नाही नाही पाच पाच नी गेले, पण तुमच्या सारे हजार हजार नाही
हा बसणार का बसणार या
बरं
उपयोग.
सुद्धा करणार
ठीक आहे, दोन मिनिटं
हम्म.
नाही.
आता थोडा मी तुम्हाला सांगतो समजुती बाजूला आहे बेटा, दोन मिनिटं थोडं असं गोऱ्यांजवळ बी या.
हम्म. हम्म. हम्म.
आता तुम्ही सांगता तुमच्या हिशोबाने, हा, तुमचे गोरे किती रुपयाचे धरता तुम्ही आता सांगा.
हा
आता होऊ द्या, किती रुपयाचे धरता
वासर मारा एकदा. वासर कसे दाळा त्यांना
माझं म्हणणं आहे बा पन्नास पर्यंत ते.
तुमचे? पन्नासचे, तुमचे एकतीस, किती झाले?
हा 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 एकतीस.
एक्क्याऐंशी झाले का नाही?
हा हा हा
मग असं करा ना, मी काय म्हणतो तुम्हाला लाख रुपयांची किंमत सांगतो.
हा हा
तुमचे गोरे तुम्ही एका एक्क्याण्णवला ठेवा,
हा कसं होणार आम्हाला? म्हणजे आता ते मोठे दोन आहे, हे बी ते दोन आहे, म्हणजे सहा बैल सांभाळायला.
बरं मी काय म्हणतो, दोन मिनिटं. हा वासरे तुम्ही तुमचे का कितीला ठेवता, कितीला ठेवता अशी?
हा काय बैल आता बदल्यावर आम्हाला म्हणजे देणं घेणं सोपं पडेल म्हणून बदलाय, नाही तर पैशाने म्हणले मग आमचं गणित थोडं वेगळं होतं. चार लाख सहा लाख हाला घालायचं तर चारीलाच घालायचं, दीडशे पैसे का वाचवायचे तेवढंच गणित आहे.
म्हणजे ना तुमचे गोरे ना तीस पस्तीस हजाराचे गोरे दादा, मग ते गणित नाही जमत.
हा हा तीस पस्तीस तीस पस्तीस चालू वासरे जतुडपर्यंत मी तर म्हणतो गुटी पट्टा लय चालेल त्यांना, गुटीचा माल येतो डांगी एकदम.
हा पण इकडे छोटी आहे ना, गोटी नाही ना इकडे.
अहो आता काय सांगा, आता तुम्ही याच्यापर्यंत
इकडे जरी छोटी आहे पण आहे ना. हा
बागा बागा आता इकडे कधी
जात्या
इकडे छोटी आहे दादा, इकडे छोटी आहे.
पार पुण्यापर्यंत जात्या
बरं बरं कोटी
गोटीला, अरे गोटीला कोण घेऊन जाईल तिथं?
गुटीने.
तुम्ही म्हणता तिकडचं डिमांड आहे, पण इकडे त्यांना डिमांड थोडं कमी आहे.
उठता ना तो. हा, उघड आला, उघड आला.
त्यांचा तो पठारी बैल आहे ना, त्याचा वेगळाच रुबाब राहतोय.
बघा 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 बघा, चार दात करतोय दादा.
बरं ठीक आहे, चला असू द्या दादा, असो बरं असू द्या.
नाही रे भाऊ.
तुम्ही माझ्या दावणीवर डबल टिबल आले, मला लय आनंद आहे आणि तुम्हाला द्यायचेच आहे.
बर.
नेमकं ते बोला, ते जाऊ द्या, नेमकं ते बोला.
बोला बोला, एक शब्द मोकळा मन झाले बोला तुम्ही, मग मी बोलतो.
एक शब्द व्यवस्थित बोलून द्या तुम्ही बिन करा व्यवहार.
फरक लई आहे
एकतीस हजार रुपये करेल.
बघा नाही, एकतीस
तुम्हाला, फरक लई आहे हो बापू,
एकतीस.
पस्तीस चाळीस वर होत नाही,
पस्तीस करा,
फरक लई
नाही होत
अहो आमचा फरक काहीच नाही,
पस्तीस करा.
फरक बोलतो.
तुमच्या दावणी आलं म्हणून पस्तीस करा.
काहीच फरक नाही.
आता आज पहिल्यांदा करा.
दादा, लय
एवढले
अहो मी
फरक आहे.
वासरे ऐका बर का,
आम्ही एक बैलाचा ऍडजस्ट करेल, तुम्हाला माहिती आहे.
मी ऍडजस्ट करतो ना,
हो करा ऍडजस्ट
हा.
एवढले वासरे
मी ऍडजस्ट करतो तुम्हाला.
करा. पस्तीस हजार रुपये चला जाऊ द्या.
वास
तू बाजूला येणार आहे, यावर चालू आहे ना.
त्याला यायचं तूच व्यवहार कर, व्यवहार
अरे काय यावर
वासू त्यांना हात एक ये बेटा
तू करून दे. हा
चला आता,
ये,
ये पुढे
चला आता.
जाऊ द्या जाऊ द्या
ये ना बैल धर.
धरलं बैल वैला
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या चला.
असे उभे राहा. नाही नाही, सर्वांना आवड येते हो अनवर शेटच्या.
युट्यूब मध्ये यायचं त्याला.
ये पुढे ये, इथे इथे ये या बाजूला.
हा शेठ का हो शेठ?
उदा भाऊ आहे.
बोलायचं नाही कोणी कुणाला नाही बोलायचं, आता पुण्याला जायचं.
बरं बर बर. <laughs>
कोणी कुणाला
आठ आठ रे
नाही बोलायचं.
बोलायचं नाही, पुण्याला जायचं.
आता पुण्यालाच जायचं.
असं हे बोलणं चालणं झालं म्हणजे सर्वांचं एन्जॉय होतो आणि गिरेक सहखुशीने घेतो.
बर बर
शेतकरी आखूत झाला पाहिजे, ही विनंती आहे माझी.
बर बर
मी कधीच दुखावणार नाही शेतकऱ्याला, हा शब्द आहे आपला.
बर बर. हो.
लई कडक आहे.
बैलांचा व्यवहार चालू, फोन करतो म्हणलं ना.
नाही नाही, नाही दुसरी लाईन मारतोय तो, तो थांबतच नाहीये.
बर बर.
ए बाबा अरे थांब जरा, थांब. नाही मी त्याला
नाही म्हणतोय
नाही म्हणतोय तो.
सांगतो थांब जरा
तो, थांबायला नाही म्हणतो तो,
नाही म्हणतोय
बस.
आमच्या बरोबर यायला
हे
बघा.
म्हणतो. बर का, घेऊन जाणार आहे पस्तीस आठवला देऊन टाका, देऊन टाका.
नाशिकवाले तुला आता घेऊन जाणार, परंतु
हा हो नाही बरोबर आहे.
पस्तीस पासष्ट तिचा फरक आहे.
म्हणजे तुम्ही
बरोबर आहे, आमचं ऐका थोडंफार, ऐका थोडंफार ऐकायचा, परत आम्हाला यायला लागेल परत.
साठ पंचावन्न हजार
नाही होणार. बस आता आमची कॅपॅसिटी झाली, बोलून गेले ते उद्या आमचं
आलता आठ आठ रे.
चोपन्न.
नाही होणार ना
नाही होणार नाही, मालाचंच मोल आहे शेवटी. हे लाखाचे वासर आहे, पण तुम्हाला कळतंय आता, कळून चुकलेलं आहे, यावर कुठे होणार आहे?
मला लाख
कळून चुकले, माझं हे काम आहे, मी फक्त वापस पाठवत नाही.
बारबारीचा व्यवहार होणार आहे.
वापस जायचंच नाही म्हणतो तुमच्याकडे.
हा, तुम्ही सकाळपासून फिरून आले, असा माल नाही आहे मार्केटला.
घ्या घेऊन गौना घ्या. चला चला गवणार गवणार घ्या. चला जाऊ द्या, करा पटापटा.
चला घ्या हातावर हात घ्या करा.
बोला आता एक शब्द बोला चला.
घ्या हो.
नाही बरोबर बोलला आता.
बबल आता काय बोल,
समजून आलं का तुम्हाला कुठं होईल व्यवहार?
बरं मी काय म्हणतो,
समजाय समजायचं
हा मग घ्यायचे तर मग मागे पुढं नका
दोन मिनिटं,
पस्तीस
करू.
किती बोललो थोडे, दोन दोन मिनिटं.
हजार बोलले ते काय म्हणले नाही, हजार घ्या आणि
हम्म.
मला पंचावन्न कोणी देत नाही, त्यांना पस्तीस वर होत नाही.
पाचशे घ्या.
तू हातावर हात घे, एक शब्द बोल, थाप मारून देतो,
बरोबर.
त्यांना पटली झाला यार.
जाऊ दे.
पटतील तर तुम्ही घ्या ना तर तुमची नोट
हम्म. चला घ्या.
अरे तुम्ही घ्या हो,
वापस घेऊन जा.
घे ना घे ना, तू पडली तर
तुम्हाला पटलं तर घ्या
घ्या ना.
काय त्याला काय नाही.
सात बारा नावाचा करत
ना तर सोडून द्या.
हा
चला हा ना इकडे हा एक हात द्या अजून.
नाही मी कोणाचा, माझा सात बारा सोडून देईन मी.
चला पटक्यात पटक्यात द्या.
हम्म.
बरं बोलू का शेठ? दोघं बी मान ठेवा.
बोलाय, अरे देणार त्यांना, असाच असाच देणार त्यांना.
बरं असाच असाच जाऊ द्या. एक्केचाळीस हजार रुपये शुभ आकडा घ्या आणि ताप मारून द्या. जाऊ द्या जाऊ द्या मारा.
एकावन्न हजार वरून, एकावन्न हजार वरून. पुढे घ्या, त्यांचं नाव घेऊ.
हा चला चला या.
घ्या पुढे घ्या पुढे घ्या.
लाडक्या दादा, दादा पुढे या. हात धरा मजबूत, हात धरा.
ते बी येसन नका करू, येस जरा का
त्यांना बोलवा ना. कुठे गेले ते दादा? कुठे गेले दादा? इकडे या
दादा या इकडं,
दादा.
या सेठ असा उभे राहा, राहा उभे राहा, सर्वजण उभे राहा.
गुलाल टाका त्यांच्यावर.
दादा द्या. किती
हा
फार प्रेम आहे.
असू द्या, त्यांचा चेहरा असा हसताय आणि
बर बर.
आस्था करता मग
दावणीवर येताना तर हसूनच जाताना काही ना काही आता सुरुवात होणार धंद्याची.
हम्म. बर बर.
त्यांचे बैल घेऊन फक्त एक्केचाळीस घेतले,
एक्केचाळीस घेत.
किती घेतले शेठ?
पासष्ट
एक थाप
एकावन्नची थाप मारली तुम्ही.
एकावन्नची ताप आहे हो. ते सांगायचे
एक्कावन्नची होती.
बरोबर आहे, म्हणून जग फसत
दिसत तसं नसतं म्हणून जग फसत.
जगून. <laughs>
पुढचा शब्द त्यांनी
असा विषय
बरोबर.
बोललेला आहे.
तुमचा घ्या,
हा
हा दादा ठीक आहे, मान्य आहे ना तुम्हाला?
तुमचाच विषय
दोन मिनिटं, मान्य आहे ना?
हो हो
मान्य आहे ना? मान्य आहे ना? मान्य आहे ना?
हा
दिला घरी
सुखी राहा.
चुकीला.
हा. दादा एन्जॉय केल्याशिवाय होत नाही,
अरे हो रे बा दादा,
बर बर.
टिंगल केल्याशिवाय शिंगल नाही.
त्यांनी
<laughs> चला असंच खेळत व्यवहार झालेला आहे.
असा खेळत झाला.
एकदम.
चांगलं.
दादांचा धन्यवाद करतो, अभिनंदन करतो. दादा परत एकदा नाव सांगा.
बर बर.
दशरथ गवळी.
दशरथ गवळी.
बर बर.
रामकृष्ण गवळी.
दशरथ दावळ.
रामकृष्ण गडवे दसरा.
हो, खरोखर खरोखर प्रामाणिक आहे.
दादा तुमचं नाव सांगा.
हो.
संजय डेमसे.
जेवढं जेवढं बोललं तेवढं फार कमी आहे त्यांचं.
बर बर.
त्यांचं त्यांचं नाव घ्या.
खरी गोष्ट. तुमचं नाव सांगा.
काशीनाथ डेमशे.
या ना पुढे, या ना तुम्ही.
काशीनाथ डेमसे, पाथर्डी नाशिक.
काशीनाथ नाशिक, पाथर्डी नाशिक.
पाथर्ड पाथर्डा नाशिक, पाथर्डा फाटा का?
बर बर.
पाथर्डी
हो.
हे बघा, कमीत कमी तीन वेळा व्यवहार झाले, पण व्यवहार एकदम सज्जन आहे,
बरं.
हो.
हां.
चांगला आहे. पैशाला टेन्शन नाही, कोणत्या वस्तूला टेन्शन नाही.
बर बर.
नाही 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 नाही.
आणि असेच त्यांच्या नावावर बी कोणते बी गिऱ्हाईक आले तर आपण वापस पाठवणार नाही.
हम्म.
दादा धन्यवाद केलं पाहिजे.
शंभर टक्के. बरं
चला घेऊन जा, मन मोकळं वासरा.
बदला झाला का शेठ?
हा हे आमचे रामकृष्ण भोये पहलवान.
बरं बरं.
गेल्या वर्षी नेले ना दोन.
दादा मान्य आहे ना? खुश आहे ना आता तर?
गेल्या वर्षी काय दोन चार महिने झाले असं.
आम्ही आता मागची जोड नेली पहा कशी, फक्त त्याच्यात तो उभा नाही राहत तेवढा बदलून जाय.
चार. चला.
येतो पुढच्या.